खोत साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे स्वागत प्रल्हाद एकावडे यांच्या शुभहस्ते. त्यानंतर त्यांच्याच समेत आलेले सन्माननीय मनोज भोजे साहेब सध्या तलाठी या पदावरती कार्यरत आहेत. त्यांचेही स्वागत प्रल्हादजी एकावडे यांच्या वतीने या ठिकाणी होत आहे. या कार्यक्रमासाठी परीक्षक म्हणून लाभलेले डॉक्टर संतोष मदाळे, वनस्पतीशास्त्र विभाग प्रमुख, यशवंतराव पाटील सायन्स कॉलेज सोळांकूर यांचेही स्वागत प्रल्हाद एकावडे यांच्या हस्ते. त्यानंतर सन्माननीय डॉक्टर सुधीर दोरुगडे सर, सहाय्यक प्राध्यापक, वनस्पतीशास्त्र विभाग, यशवंतराव पाटील सायन्स कॉलेज सोळांकूर यांचेही स्वागत प्रल्हाद एकावडे यांच्या शुभ हस्ते. यानंतर या ठिकाणी उपस्थित असणारे गाथा महाराष्ट्र या कार्यक्रमाचे संकल्पक, निर्माता, दिग्दर्शक म्हणून ज्यांच्याकडे पाहिला जातं, कलामानाचा शिक्षक म्हणून ज्यांच्याकडे पाहतो ते सन्माननीय राजेंद्र मिटके सर यांचे स्वागत प्रल्हाद एकावडे यांच्या शुभ हस्ते.